नमस्कार मित्रांनो, संत तुकाराम महाराज यांची पालखी आज आज पालखी मित्रांनो तुम्ही बघू शकताय सराटी गावामध्ये पालखीचा अ, मुक्काम आहे आणि इथं अ, भव्य अशी मंडपाची सुविधा केलेली. आता कीर्तन चालू होतंय. बारीने ह्या साईडने पब्लिक आहे ना अ, दर्शनासाठी आलेली ती सगळीजण. साहेब देवाला थोडं तिथं ठेवा, देवापाशी हा दे- काढून ठेवा, काढून देवासाठी. अं, काय झालं सत्कार के असू द्या, काय नाही अडचण देवा.
वागला.
हा.
वागला म्हणलं.
होय, ओळखू नाही बरं का, पण काम आहे साहेब, तुम्हाला मी नक्कीच कुठतरी बघितलंय. आपली भेट कुठे झाली?
उजवावी.
बुजवायचंय होय तुम्ही? अरे वा, मस्त, छान वाटलं. असं द्या, असं मस्त साहेबांनी ओळखली. Thank you. आहे हा.
उशीर आले आता. लय उशीर आले.
उशीर नाही, पालखी बरोबर होते, कंटिन्यू पालखी बरोबर निघाल्यापासून इथं उशीर जाता जाता म्हणलं जावं. असं ह्या साईडला हाय.
साहेब आमचे.
होय का? नमस्ते साहेब. असं
युट्यूबर आहे ते गावले आमचे.
आमचं न्यूज चॅनल आहे.
न्यूज चॅनल
इंदापूर
सासरवाडी आमची गावले.
आमची सासरवाडी तुमचं गाव. छान वाटलं. आता आवाज येई नाही थोडस. पालखीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता इथनं. तुम्ही म्हणलं पंजा लावलं नाही. ओके ओके, चला चला, हो चला चला. तर इथला एकंदरीत आहे ना सराटी मधला तुम्हाला आहे ना नजारा दावला. आयला चप्पल नेली. आता बरेच जण इथं कीर्तन असतं, इथं जपते ती सगळी. मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडणार नाही, कारण झालाय मॅटर असा की आणि गर्दी एकदम शांत आहे. थोडा उशीर झालेला आहे, बराच लय उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि आमचे हे मित्र हा ही हे आले भेटायला, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं, छान वाटलं, एकदम मस्त वाटलं. बराच वेळ दिला, चहा पाजला. मामान शंकर राहिले होते, अजून म्हणलं चहा प्यायला चला. बर चला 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 चला.
गावाले. वैशेवाडीच आहे.
वैश अयो, सगळी ती सगळीच ओळखीची निघाली. एक सासरवाडी होय. असं दे, thank you. असं नाही काय, उलट लय मस्त दर्शन झालं.
आमचा आधी ते क्लासमेट आहे आईवाले.
होय अजित होय, बर बर, असं दे.
हा.
आता दुट्टी तुमची दायगुडे, मग तुम्ही काय?
दायगुडवाडीच आहे.
हा, दायगुडवाडी ग्रामीण पोलीस. बघा किती भेटते ती ती. असू दे, ओके, बाय बाय मित्रांनो.